जय भीम, नमो बुद्धाय सर्वांना.
जय भीम, नमो.
आज जे पंचवीस डिसेंबर देहू रोड येथे जे जनसमुदाय आपला जमा झालेला आहे, त्याचं कारण काय नेमकं?
अं, खरं तर आज पंचवीस डिसेंबर आहे. आज दोन महत्वाचे ऐतिहासिक दिन आहेत. ते म्हणजे मनुस्मृती दिन पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस आणि पंचवीस डिसेंबर एकोणीसशे चोपन्न हे दोन दिवस ऐतिहासिक पूर्ण आहेत. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे छप्पन अगोदर अगोदर इथं पहिल्यांदा बुद्ध मूर्ती स्थापन केली. कारण त्या अगोदरच दो एकोणीसशे पन्नास साली जेव्हा त्यांनी पहिली अं, बुद्ध जयंती वीस हजार लोकांच्या उपस्थितीत साजरी केली, त्यानंतर त्यांनी तेव्हाच ठरवलं की दोन हजार आपलं एकोणीसशे छप्पन ला जे तथागत गौतम बुद्धांना अडीच हजार वर्ष पूर्ण होणार होते, त्या निमित्ताने त्यांनी एकोणीसशे छप्पन हा दिवस ठ- हा वर्ष ठरवलेलं होतं. त्यानंतर म्हणूनच आणि त्यांनी तेव्हापासूनच ते बौद्ध धर्माच्या स्वाधीन गेलेले होते. म्हणूनच त्यांनी पहिली पहिली बुद्ध मूर्ती या देहूमध्ये बसवलेली आहे. आणि त्याच निमित्ताने या ठिकाणी मोठा जनसमुदाय येतो. आणि एक दुसरीकडे आहे मनुस्मृती दहन दिवस. बाबासाहेबांनी मनुस्मृती दहन पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस साली केली, पण त्यानंतर कधीही त्यांनी मनुस्मृती दहन केली नाही. पण आज आपल्याला मनुस्मृती जाळायला देखील पुस्तकं उपलब्ध होतात. हे खरंच एक अ, विशेष गोष्ट आहे. कारण ते पुस्तक ज्या बाबासाहेबांनी जाळले आज को- कोणत्याही ठिकाणी भेटलं नाही पाहिजे. परंतु आपल्याला Ambedkari लोकांना कुठं पण पुस्तक भेटतं. काही जण का सांगतात आमचे Ambedkari लोक की तुम्ही संविधान नाही, मनुस्मृती वाचा. जे बाबासाहेबांनी वाचू नका म्हणून जाळून टाकले ते वाचायला सांगतात. हे कुठंतरी हे थांबवलं पाहिजे. आणि बाबासाहेबांनी आपलं पंचवीस डिसेंबर एकोणीसशे चोपन्न ला इथं बुद्ध मूर्ती बसवली. त्यानंतर बाबासाहेबांनी धम्म दीक्षा घेतली, अनेक धार्मिक बौद्ध धम्माचे कार्यक्रम घेतले. आपणही त्याच मार्गावर चालून बौद्ध धम्माचं कार्य हे करायला पाहिजे. परंतु आपण अनेक जण आता आज मनुस्मृती दिनाला जास्त महत्व देत आहेत. दिलं पाहिजे, पण तेवढ्या प्रमाणात नाही की ते पु- पुस्तकं कुठं पण उपलब्ध भेटतील, कुणाला वाचा म्हणून सांगावे, एवढ्या पण प्रमाणात लक्ष दिलं नाही पाहिजे. एवढंच म्हणेन की अं, ही एक बौद्ध धम्माची अं, धम्म या ठिकाणी बौद्ध धम्म रुजवला बाबासाहेबांनी, बुद्ध मूर्ती स्थापन केली, म्हणून आपण बौद्ध धम्म हा पसरवला पाहिजे, धम्मासाठी काम केलं पाहिजे.
आणि तुम्ही म्हणताय ते बरोबरच आहे, कारण की मनुस्मृती दिनालाच पंचवीस डिसेंबरला सर्वात जास्त प्रसिद्धी आहे आणि हे आजचा दिवस आहे त्याला प्रसिद्धी नाही.
बरोबर.
आणि हे जे स्थळ आहे हे दीक्षाभूमीपेक्षा हे प्रसिद्ध असलं पाहिजे, याच्यावर काय म्हणता तुम्ही?
बरोबर आहे. आता जे अ, दीक्षाभूमी आहे त्याचप्रमाणे हे स्थळ आहे, हे खूप मोठं स्थळ आहे, कारण बाबासाहेबांनी पहिली बुद्ध मूर्ती स्थापन केली म्हणून या स्थळाला खूप महत्व आहे. परंतु आपण अ, अनेक ठिकाणी मनुस्मृती दिन साजरा केला जातो. मनुस्मृती दहन केले म्हणून त्या अनेक ठिकाणी विहारामध्ये किंवा कुठं पण कागद घेतात आणि ते फाडतात. म्हणजे ते भेटलंच नाही पाहिजे पुस्तक, पण ते सहजपणे आपल्या लोकांना भेटतं, Ambedkari लोकांना, आणि आपले लोक त्याचाच प्रचार करतात. ते भेटलं नाही पाहिजे कुठं पण, ते बंदी असली पाहिजे त्या पुस्तकाला.
हे जे तुम्ही आता बॅनर आहे, या बॅनरचं काय, कशाबद्दल सांगू?
आता हे जे बॅनर आहे ते आमचा एवढा संदेश आहे की आपला जो बौद्ध धर्माचा जो वारसा आहे तो बौद्ध धर्माचा वारसा कोणी जगामध्ये कोणी टिकवला? सम्राट अशोकाने टिकवला. पण सम्राट अशोकाने आम्ही ज्या दर्जाचं स्थान द्यायला पाहिजे होतं त्या सम्राट अशोकाला स्थान आम्ही दिलेलं नाही. पण आपण अनेक दुसऱ्या धर्माचे राजांना स्थान दिलं, पण सम्राट अशोकांना जे बौद्ध धर्मासाठी जगभर प- प्रसिद्ध आहेत त्यांना स्थान नाही दिलं. आता अनेक जण घोषणा सगळ्यांच्या देतात पण सम्राट अशोकांचं नाव देत नाही. अनेक बॅनरवर, आपल्या कोणत्या पण बॅनरवर बघा सगळे महापुरुष असतात पण सम्राट अशोकांचा फोटो नसतो. म्हणजे आपण सम्राट अशोकांना कुठेतरी मागे टाकलेलं. आणि आपल्याला जे अ, जे भंते होते त्यांनी जो अ, आपलं महाबोधी महाविहाराचा जो लढा चालवला तो म- लढा त्यांनी चालवला होता श्रीलंकेचे जे होते, परंतु त्यांना देखील आपण महत्व देत नाही. आपण जे बौद्ध धर्माचे जे राजे होऊन गेले, जे बौद्ध अ, भिक्षू होऊन गेले मोठे, त्यांना आपण महत्व देत नाही. उगीच बहुजन चळवळ म्हणायची किंवा पुरोगामी चळवळ म्हणायची आणि बौद्ध धर्म बाजूला सारायची. महारांनी बौद्ध धर्म बाटवला का हे देखील म्हणायची आज वेळ आलेली आहे. खरं सांगायचं म्हणजे
बरोबर आहे, कारण की किती पण आपण जे कार्यक्रम बघतोय आपल्या समाजामध्ये तिथे फक्त बाबासाहेबांनी गौतम बुद्धालाच ठेवलं जातं आणि राजे म्हणलं तर आपले महाराष्ट्रातले छत्रपती शिवाजी महाराज हे जे माहित आहे तेच राजे, पण बाबासाहेब आंबेडकरांनी पण बौद्ध धर्म दिला होता. त्या बौद्ध धर्माचा पण आपल्या समाजाने चांगलाच अभ्यास केला पाहिजे. त्याच्यामध्ये पण खूप असे राजे होऊन गेलेले आहेत जे या भारतासाठी एक
त्याबद्दल आमचं काही मत नाही, पण जे सम्राट अशोकांना जे आम्ही स्थान द्यायला पाहिजे होतं, त्यांचं जागतिक स्तरावर जे त्यांचं अं, जे स्थान यायला पाहिजे होतं ते आलेलं नाही. आमच्या अं, जे आम्हाला आम्हाला जर धम्म धम्मकार्य जर आम्हाला जर प्रेरणा कुणातून कुणाकडून घ्यायची असेल ते सम्राट अशोकाशिवाय कोणी होऊ शकत नाही दुसरं.
बरोबर आहे, कारण की त्यांच्यामुळेच लेणीचा पुनर्वसन झालंय, लेणीचा म- त्याने प्रचार प्रसार केला आहे आणि स्वतःचे मुलं लेणी संवर्धनामध्ये त्याने हे दान केलेलं आहे. एवढा मोठा राजाचा आणि या भारतामध्ये प्रचार प्रसार नाही आणि या तुमच्या चळवळीमुळं या राजांचे बॅनरवर तर फोटो झळकत आहेत ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गौतम बुद्धाच्या समोर, हे खूप मोठी गोष्ट आहे. कारण की सम्राट अशोक हे आजपर्यंत आपल्या समाजाला माहीतच नाहीत, जे तुम्ही आता ते माहीत करत आहेत. तुमच्या कामाला सलाम आहे आणि लेणी संवर्धक समूहाला पण सलाम आहे. जय भीम Sir.
Thank you sir. Ji.